एकदा दिंडीमध्ये नाचायचे आहे मला. आणि ओळी बघा. लाल रंगाचा सडा मी, लाल रंगाचा सडा मी टाकतो सीमेवरी, तीन रंगाचे कफन कमवायचे आहे मला, तीन रंगाचे कफन कमवायचे आहे मला. धन्यवाद. आणि या सर्व वातावरणात अंधाराचा आणि उजेडाचा विषय होतच आहे. त्या समोरच्या एक गझल सादर करतो बघा. वेगवेगळ्या प्रकारचे शेर असतात, दोन ओळीची कविता असते, प्रत्येक शहरामध्ये वेगळा आशय असतो. मोहात पाडणारे थांबे अनंत बाळा, मोहात पाडणारे थांबे अनंत बाळा, आजन्म संयमाचा पायात घालवाळा, आजन्म संयमाचा पायात घालवाळा. आणि जीवनाची शोकांतिका बघा. होतो जिवंत तेव्हा नव्हते कुणीच माझे, होतो जिवंत तेव्हा नव्हते कुणीच माझे, मेल्यावरी जगाला आला किती उमाळा, मेल्यावरी जगाला आला किती उमाळा. आणि पुढच्या वेळी बघा, गावातल्या आठवणी बघा आपल्या. पूर्वी कधी तरी तो गावात भेटलेला, पूर्वी कधी तरी तो गावात भेटलेला, आता कुणास ठावे असतो कुठे जिव्हाळा, आता कुणास ठावे असतो कुठे जिव्हाळा. डोळ्यासमोर येते बहिरी मुकी विवशता डोळ्यासमोर येते, बहिरी मुकी विवशता ताटा तुटीस पुल्या देऊ नको उजाळा, ताटा तुटीस पुल्या देऊ नको उजाळा. आणि एक प्रेम बघा. भेटायला तिला मी मन मंदिरात जातो, भेटायला तिला मी मन मंदिरात जातो, माझी प्रिया निराळी माझा प्रणय निराळा. टाळ्या वाजवा.